मला ते पुढं देऊन टाका.
कालचं तरी जरा कमी आलंय, पण आजचं जास्त आलं.
मग आज जास्त भरल्यावर जास्तच येईल ना, कमी जास्त येईल. कालच्या आजच्या सगळ्याच पाठवून द्या.
हम्म.
कालच्या कोणच्या आणि आजच्या कोणच्या?
टाचण्या मारलेल्या कालच्या बिना टाचण्याच्या.
कोणत्या टाचण्या मारून घेतली? कोणत्या टाचण्या मारून
चल ती पाचशे रुपये
त्या टाचण्या मारली हे काय हे कवाची कालची कालची
रुपये आणलाय मी. अच्छा.
बावीसशे.
हे अठ्ठावीसशे त्या बापाची
बावीसशे टाचणी मारलेली कालची.
आणि
रे रे रे.
ही टाचणी मारली
त्यांना आता साखर आणावं लागतील, मग चहा करावं लागतील.
टाचणी मारली
साखर संप.
कोणाचे? हे संगम संगमचे संगीत
संगीत.
संगीतचे तेहतीसशे, संगमचे अठ्ठावीसशे. ते बापाची सारखीच काय
किलोचा फरक आहे ना.
कालवा तर करीत नाही मी.
ते अठ्ठावीसशे आणि एकवीसशे किलोचा म्हणजे लयच लय मोठा फरक आहे ते.
दोन दिवसात आलंय बघा. अयो मला दिच्या दोन दिवसात किती आलं माहिती का?
किती आलं?
नऊ नऊ अठरा.
या नऊ याच्यात हे एकोण एकोणतीसशे ह्याच्यातले एकोणतीस ह्याच्यातले
नऊ एक अठरा. नाही नाही नाही
तीन एक तीन तीन दिवसात येते नऊ आलं की रे आजचं.
नऊ चालू की.
अडतीस जास्त.
आणि कालचं किती आलं?
नऊ टन एकोणीस.
कालची कोणाची किती आली? कोणाची किती आली?
बापाची स सात सदोतीसशे.
आणि तुझी
माझी बावीस.
मग नऊ टन कसं होईन रे एवढं?
आणि संगीतची तीन टन.
संगीतची तीन टन आली.
कुठून ब्रेड आणला बाबा?
लई चव लागायची त्याला.
कसा लागायला?
बाद लागायला.
इथून चांगला
हे किती? तीन तीन सत्तावीसशे.
हा बघा हा बघा. हा
मग ब्रेड आहे ना तो असा लिरियर
तुझी दोन टन आणि संगीतची
मी सकाळी आणतो ते काय आता आणतो तिथून
क्लिअर नाही
तीन टन
ह्या बेकरीहून तिथं आणि हे बघ.
उन्नीस लाख का फरक आहे.
तीन टन तीन तीन टन ही ती दोन टन दोन टन दोन क्विंटल ती दोन क्विंटल ह्याच्यात टाकायचं. कालचं बरोबर नऊ झालं की कालचं नऊ आजचं नऊ बरोबर.
नाही.
हा नऊ झालं कालचं नऊ आणि आजचं नऊ, नऊ एक नऊ दोन अठरा झालं.
अडतीस जास्त आलाय,
नाही आज होय.
अडतीस जास्त आलाय.
मग द्या ना पाहू मला वाळले पाव ख खरबड करा.
हम्म.
वांग गेले तुझ्यासारखी पाव घे.
आज पुरतं का भाडं त्यांना? भाडं पुरत आहे?
पुरतोय पुरतोय.
पांदेवडे
दहा पॅन्ट आहेत ना बाहेर, दहा
पाणी टाकून पिणार पिणारच.
सात जणांना दहा पेंड्या
जास्त आहेत. मी आता इथून तिथून साईडला मारले, येसलंच नाही तुम्ही.
सगळं तसं ह्याच्यात वाढ होतं.
वहिनीन तर वहिनीन वहिनीन तर इथून ठुलं तसंच डेग मारला, बांधलंच नाही तसंच आहे तिथंच.
हम्म.
ते याच्याला नव्हतं, नळगुंडे होते बाजूला काढले तिने.
येसलेलो
पांदेपुरी
नाही ना, नळगुंडे काढलेले होते.
एक डोळ्याचं होतं होतं ना मग ते बी काढलेलं होतं आणि
चहा पुरतो का?
उरला साखर बी नाही आता. संगीत आलं बघ कसा बोलतो.
सगळे शब्द बोलत नसतो तुम्हाला आता
का मग
ते बोलायला ना फोनवर यायचं का?
खबर
हा मगापासून
गाडीपासून चालू ही ती कुठवर.
बंद कमी केलं म्हणून होता काय?
हम्म?
हम्म हम्म
रिचार्ज कमी केलास म्हणून म्हाताऱ्याने घेतला होता का नाही तुला?
येड्यावानी बोलते.
दहा पेंड्या चवच नाही.
जसं
हे आले तर हे आले तर इथं हे त्या फिरत्याचा चहा उचल एका मिनिटात,
खाल्ल्यावर काय खाल्ल्यावर
बघितलं.
नाही तर जाऊन साखर आणा पाच मिनिटात दुसरा चहा.
एक काम कर, ते मोबाईल घे. ते बंद. दिदू दे दळण काढलं का ग? नेऊन ठेवलंय एवढा उशीर पेंडीला?
हम्म.
पेंड ठेवा एवढी उशीर?
पत्र्या मारायच्या होत्या.
मग ठेवा म्हणलं तर ठेवलं नाही पेंड.
हम्म, पोटात असल्या पत्र्या मारून जमत नाही माहिती का?
काय होते त्याला?
ढेरी फुगती बैलाची.
त्याच्यामुळे जमत नाही.
हम्म.
भाकरी बी करावं लागतात चपात्या केल्या तरी. बलमा काय करायला तू?
कार्टून बघायलो मी.
कार्टून बघायला का? दिदीनं कार्टून लावलं काय चपात्या करता करता? कालून काल काय टाकलं दिदी?
डाळ करणार आहे
डाळ टाकली काय? किती झाले चपात्या? गोड गोड कर बाबा. गळून गेली का?
मग.
बेसनच केलं इथं तुम्ही.
हम्म, बेसनच करावं लागतं.
आंघोळ कवा करायची आता?
अहो करायची ना आता, आवरत आहे ना, पत्र्या मारायच्या आणि हे कमी काम आहे का?
चार वाजल्यापासून आला. त्या बाहेर आता पेंड नका मला ती ठेवायचं.
बैलाला नग म्हणलं काय रे?
लाईटीची उजेड आहे म्हणून तरी बरं आहे आपल्याला इथं. अंधारात त्या तिकडं कोपऱ्याला टाकलं असतं कसं झालं असतं.
हो, लाईटीच्या उजेड असते आणि एवढं लेबरला अंधारात हुडकून पडते. हो,
हा गुन्ह्याला चालली आधी तिथं झालं का तुला?
वरून टाकायची, करायची, निवांत होते काम. जनावरांच्या पोटाला थोडं लागतं.
नावा गेला गाडा अजून
हम्म.
गाडा पाड कसं का असताना पण बैलाला आणायच पाहिजे माहिती आहे का? चुरमुरे असो कसं बी असो, तुरे असो, काही बी असलं तरी.
पुरं असं नाही तर काही असं काय करा आता उद्या त्याला गुन्ह्याला कुठं ठेवली सर?
त्या गुन्ह्याला काय पाहिजे? त्याला काम टुल नाही. गुन्ह्या महागच रे बाबा, बाबा गुन्ह्या महागच रे, गुन्ह्या महागच रे बाबा. गुन्ह्याला पेंटुल नाही रे, गुन्ह्याला पेंटुल नाही रे गुन्ह्याला. तिकडं कुठं रसला, तिकडं कुठं डोपर करायला. अरे गुन्ह्याला पेंटुली नाही रे, ए गुन्ह्याला पेंटुली नाही, गुन्ह्याला गुन्ह्याला पेंटुली नाही रे गुन्ह्याला. गुन्हे काय बघायला
फोटो काढा आता, फोटो काढ, कसं फोटो काढू?
दात काढू. गुन्ह्याला पेंटुली नाही रे. थांबा मी ओळख दे. गुन्ह्याला पेंटुली नाही, गुंड्याला गुन्ह्याला जमलं. ती बकेट तिकडे नेतात आणि पुन्हा इकडे येऊन हुडकतात. ती बकेट तिकडे आहे पलीकडे. आंघोळ कवा करायची तुम्हाला?
कल्पना तुला काय आंघोळ पडली?
ताटात पुन्हा दुसऱ्या दिवशी काय पडलंय म्हणजे. माझ्या खुब्यावर लई दुखायले बघा, खुब्यावर लई दुखायले माया.
लय काम आहे अजून, वायर बांधायची. आंघोळ करतो आता, आंघोळ करतो मस्त फ्रेश
फिरेस
फ्रेश आंघोळ करतो.
त्यांची झाली का पेंड खायची बघा, झाली बघा त्यांची पेंड खायची.
काय
त्यांना लगेच भेळा. आणि ते टोपलं काढायचं तरच का?
काढतो पुन्हा आंघोळ करतो.
अहो फुट ना ती पाटी.
कुठे
हां फुटू दे तुम्हाला काय पुन्हा मग कशामध्ये ठेवायचे? मला पाणी द्या ना जरा, मला ताण लई लागली.
ताण मला तिकडे लागायचं.
वाढत आलं संपत, आता काय टाकणार काय माहिती. वाडच निघाना गेले नुसत्या तुर्याचा वाडा आहे तुर्रा. बैलाची बेजारी व्हायला लागली नुसती. हाय काय राहिले काय पेंड त्यात? पेंड राहिले काय की आवडीला ठेवतात काय की ठेवते बाय आवडीला. पेंड खाल्ली नाही त्यांनी? हा का म्हण
म्हशीला बघातच का नाही रे म्हशी आता
आल्या आल्या तिला माय स्वतःनी पाणी पाजले.
खराब झाली की मग खराब पाणी पाहिजेत नाही काय नाही.
हो असले तुऱ्याचे तुम्ही दोन भेळ तिला पुरतील का सकाळच्याला?
वाळू टाका ना,
वाळलं टाकली ना मग मी मनानेच. खुशाल म्हणते वाळा टाकलं ओलं टाकलं. वाळलं हाय तो संपून टाकताना पुन्हा पुन्हा काय टाकणार आहेत? आव
टाकायचं बघायचं
आव आल्या आल्या तिला धुतलं हे केलं सकाळ सकाळी तुऱ्याचे टाकलेले ती संपून टाकते. तिच्या पुढं काडी सध्या नव्हती माहिती का?
सगळं बघायचं म्हणलं कसं व्हायचं?
किती येडं काढतात हो.
येडच काढावं लागतं जनावर.
आता एक एक वेळा टाकला की संपलं बैलाला. ह्याच्यावरच उजडलं का वाळलं टाकणार आहेत पुन्हा?
वाळ आहे ना
कोणचं? आणि उद्या काय टाकणार आहेत?
उद्या त्याला ओढकावं लागेल जरा.
पुन्हा उसामध्ये हुडकायला लागते काय सापडते काय ते? अय मालक, अय मालक, गुन्हा टुपलं फोडून खायला, गुन्हा टुपलं फोडून खायला इकडे या अलीकडे. बाबा त्याला वाट टाकल्याशिवाय जाऊ नका मला. या इकडे, तुम्हाला काहीतरी सांगायचं, तुम्हाला काहीतरी सांगायचं, इकडे या
काय
बाबा. बॉडी
म्हणते कशाची बॉडी बाबा काय म्हणते?
माणसाने दिवसा दिवशी आंघोळ करीत जावं, चकाचक माणूस कसं दिसतं बघा,
हां तर लय चकाचक दिसायली, हा उजेडत पडला हे सगळा, हे सगळा उजेडत होत पडलाय.
गोर इकडे बघा. हा मी चांगलं बोलायले का नाही असं का म्हणून आडवं बोलायचं बरं सांगा बरं.
चांगलं आहे काय ते जनावर, सहा जनावर आहेत, ते जनावर आहेत, तिकडे मसाळ आहे, त्यांना पेन चारायची, पाणी पाजायचं. हे पोरं काय गेले तिकडे तिकडे
मग त्यांच्यावरला राग मायावर काढतात काय?
काय माणसं.
अहो तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं ना.
आपण तुला तुला बी ठेवा येत नाही, पोराला सांगता येत नाही
काय म्हणलं ना मी त्यांना, तर ते म्हणले पप्पा बैल घेऊन गेले तिकडं.
हो काय सगळेच नेलते
का दारू बिरू प्याला का काय वास यायला?
त्या बघा, तुमचा वास घ्यायचा तर मायाच द्यायली तुम्हाला.
अरे जाऊ दे बाबा, बेजार झाला. सांग काय.
खरं खरं सांगा, मालक मायासारखे आहेत का नाही बरं? आहेत का नाही?
हां.
मला पण येडं वाकडंच बोलत आहेत, काहून बोलत आहेत काय माहिती.
नाही बा, तुला का येडं वाटलं पण.
आता काय म्हणला? संपली कोणाची पेंट, तेवढंच घुलवायचं होतं, बाद झालं. ते काढा टोपलं आणि टाका त्याला बिळा.
तू कवा सुधरू द्यायचीस का मी?
नाही तर माया हरीने वाळूनच गेलात.
नाही ते का.
निवडून निवडून पाच सहा बिळ काढलेले ते. आवडी टोपलं खाती या. दिदे दिदे, पुरीला त्या लवकर जाऊ दिलं नाही.
हं?
चपात्या इथले म्हणलं संध्याकाळ सकाळचे केले.
हो, आपण आपलं हॉटेल व्हायरलच करू.
कोणाचं हॉटेल?
बरं बाबा, बरं.
अगं कोणाचं हॉटेल?
बरं बाबा, सोनू भाई.
बरं मला पाणी दे रे, दे बरं मला पाणी.
बरं लावा, सांगते मी तुला मम्मी. हो हो.
<clears throat> मला तांब्यात दे, त्याच्यात काय नको मला पाणी. मग तांब्यात भरून पाणी दे.
रताळ.